निरफणस नॉर्मली कोकण पट्ट्यात भरपूर मिळतो. चवीला अप्रतिम, भाजी नंतर भजी, नॉनव्हेज घालून भाजी, असे याचे वेगवेगळे खूप प्रकार बनवले जातात. ह्याचं गोड कापं बनवतात, तिखट कापं बनवतात. आपण बटाट्याची जशी बनवतो तशी. तर मला हा ॲक्च्युली गोव्यावरनं मैत्रिणीने दिला आहे आणि बरेच दिवस थोडं आठवडाभर झाल्यामुळे थोडासा त्याचा रंग बदलला आहे, पण आतून फणस चांगला आहे. तर तो पहिला आपण कापं करून घेऊया त्याची. त्याच्यावरची स्किन काढायची आणि गोल गोल कापं करून मी घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ती करू शकता. आणि मी थोडी कापं करणार आहे आणि उरलेला थोडा मी फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. नंतर त्याचं वेगळं नॉनव्हेज डिश प्रॉन्स घालून कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्याच्या गोल गोल चकत्या करून घेऊया. चवीला इतका सुंदर लागतो ना आणि कुरकुरीत फ्राय होतो वेफरसारखा. आणि डाळ राईसबरोबर नुसतं ही कापं खायला फार छान लागतात. आपण नुसती तव्यात शॅलो फ्राय करणार आहे किंवा तुम्ही भजीसारखी बेसनमध्ये पण घोळून बनवू शकता. तर आपण एक एक प्रकार बघू. आज मला एकच मिळाला आहे, तर आपण आता तव्यात तळून कशी मसाला लावून करायची ती बघतोय. कापं कापल्यानंतर मधला जो भाग असतो ना तो काढून टाकायचा. जून असतो, दाताखाली आल्यावर असं चरचरीत लागतो. कोवळा असेल तर घ्यायला हरकत नाही. तर आता याची पहिली मी गोल गोल कापं करून घेते. थोडी मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे नंतर खाण्यासाठी आणि थोडी आता मी फ्राय करणार आहे. मी विळीवर बघा गोल गोल त्याची कापं करून घेतली. विळीवर आहे ना आम्हाला झटपट जमतात कोकणातल्या लोकांना. आणि जी आपली आता फ्राय करायची ती स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत. आणि ही जी गोल गोल करून घेतली ती फ्रीझरमध्ये मी स्टोअर करणार आहे. साधारण एक महिनाही फ्रीझरमध्ये स्टोअर करता येतात आणि जेव्हा हवी तेव्हा काढून आपण फ्राय करू शकतो, नॉनव्हेज भाजी करू शकतो. म्हणजे खूप वेगवेगळ्या रेसिपी आहेत, आपण नंतर बघत जाऊ. आता त्याच्यामध्ये हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ लावून एक 10 मिनटं आपण ठेवून देणार आहे. आणि नंतर कुरकुरीत एकदम जशी बटाट्याची कापं करतो ना आपण तशी दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायची आणि दाल राईसबरोबर आस्वाद घ्यायचा. झटपट होणारी निरफणसाची कापे. आता याला बेसनमध्ये घोळूनही तुम्ही करू शकता, पण अशी प्लेन केली ना तर ती चव मस्त निरफणसाची त्याच्यामध्ये लागते आणि वेगळी एक अप्रतिम चव आहे निरफणसाला. आणि मुंबईतही हा फणस मिळतो. आत्ता मार्केटमध्ये यायला म्हणजे गणपती आणि श्रावणात नॉर्मली यायला चालू होतात आणि आत्ताही थंडीपर्यंत हे मार्केटमध्ये मिळतात विकत. आता दोन्ही बाजूने छान अशी कुरकुरीत आपण तळून घेऊया.